नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, EPS अंतर्गत किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार की नाही, जाणून घ्या लोकसभेतून आलेली मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ही बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या EPS एकोणीसशे पंच्याण्णव जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफओ द्वारे चालवले जाते, त्यांच्या सदस्यांना दरमहा फक्त एक हजार रुपयाची किमान पेन्शन प्रदान करते. लोकसभेत पेन्शन वाढीचा मुद्दा. मित्रांनो, लोकसभेचे खासदार उमेश भाई यांनी EPS अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढवण्याच्या सरकारच्या योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. EPS पेन्शन किती वाढवता येईल आणि ती कधी लागू होईल असा सवालही त्यांनी केला. याशिवाय त्यांनी दावा न केलेला भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन रकमेची माहिती देखील मागितली आणि सरकार कर्मचाऱ्यांना परत करण्याचा विचार करत आहे का अशी विचारणा केली. सरकार पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता लागू करेल का आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम मधील कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एनपीएस अंतर्गत आणण्यासाठी नियम शिथिल केले जातील का हे देखील खासदाराला जाणून घ्यायचे होते. कामगार आणि रोजगार मंत्री यांचे निवेदन. मित्रांनो, या प्रश्नांना उत्तर देताना कामगार व रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले की सरकार किमान पेन्शन वाढवण्याचा विचार करत आहे, परंतु सध्या कोणतीही रक्कम किंवा कोणतीही कालमर्यादा निश्चित केलेली नाही. किमान पेन्शन वाढवण्याबाबत सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. मंत्री म्हणाले की EPS एकोणीसशे पंच्याण्णव ही स्वयं वित्तपोषित योजना, यामध्ये कर्मचाऱ्याच्या पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के नियोक्ता आणि एक पॉईंट सोळा टक्के केंद्र सरकारद्वारे योगदान दिले जाते. भविष्य निर्वाह निधी खात्याचे तपशील. मंत्र्यांनी स्पष्ट केले की ईपीएफ खात्यामध्ये दावा न केलेली रक्कम नाही. तथापि काही खाते निष्क्रिय श्रेणीमध्ये जात येतात, ज्यासाठी दावेकर्ते अस्तित्वात आहेत. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अशा खात्यांमध्ये आठ हजार पाचशे पाच पॉईंट तेवीस कोटी इतकी रक्कम आहे. गेल्या तीन वर्षात निष्क्रिय खात्यामधून सात हजार पाचशे शहात्तर कोटी रुपयांचे दावे निकाली काढण्यात आले आहे. पेन्शनमध्ये महागाई भत्त्याची मागणी. महागाई निर्देशांकाच्या आधारे ईपीएसची मासिक पेन्शन जोडण्याची मागणी सरकारने आवश्यक असल्याचे म्हटले आहे. दोन हजार अठरा मध्ये एका उच्चस्तरीय समितीने यावर विचार केला होता, परंतु ही स्वयं अर्थसहाय्यित योजना असल्याने ती व्यावहारिक नसल्याचे आढळून आले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.